नमस्कार, सातारा आवाजमध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर साताऱ्यात पोवई नाका शिवतीर्थासमोर आज एक अज्ञात इसम ग्रेड सेपरेटरच्या असलेल्या चेंबरमध्ये पडला होता आणि या अनुषंगानं ज्या अग्निशामक दलाच्या पथकानं त्याला रेस्क्यू केलं. खरं तर प्रथमतः आपण सातारा अग्निशामक सातारच्या कर्तव्यदक्ष अग्निशामक दलाच्या संपूर्ण टीमचं खरं तर सातारकरांनी मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. वेळोवेळी कुठेही घटना घडल्यानंतर ही मंडळी ही आपल्या सोबत जी आहेत ही वेळोवेळी तिथं धावून जातात आणि लोकांना शर्तीचा प्रयत्न करून त्यांचं प्राण वाचवण्याचं काम करतात. संवाद साधूयात. नमस्कार, काय सांगाल, काय नेमकं घडलेलं होतं?
नमस्कार. आपल्याला सिटी पोलीस स्टेशनमधून आपल्याला कॉल आला की अज्ञात व्यक्ती चेंबरमध्ये पडलेला आहे. तर आम्ही अकरा अकरा सुमारे अकराच्या दरम्यान कॉल आला. आम्ही इथून अ, अक- लगेच तिथे गेलो आणि त्या ग्रेड सेपरेटरमध्ये पडलेल्या अज्ञात व्यक्तीला लॅडरच्या साहाय्याने अ, व रेस्क्यू रोपच्या साहाय्याने त्याला वर काढण्यात आले.
खरं तर ही माहिती तुम्हाला नेमकी किती वाजता मिळाली?
सा सुमारे अकरा वाजून बारा मिनिटांनी ही माहिती आम्हाला मिळाली.
म्हणजे कोणाकडून मिळाली?
सिटी पोलीस स्टेशनमधून आम्हाला ही माहिती मिळाली. तर पोचून त्या अज्ञात व्यक्तीला सुखरूपपणे बाहेर काढले.
तो पडल्यानंतर त्याची काय परिस्थिती होती तुम्हाला आतमध्ये, म्हणजे पहिल्यांदा नेमकं तुम्हाला काय जाणवलं तिथं पडल्यानंतर?
अज्ञात व्यक्ती जखमी अवस्थेत होता तो.
हा,
त्याला आम्ही लॅडरच्या साहाय्याने वरती काढले व त्या- त्याला अ, पोलिसांच्या स- म्हणजे हवाली करण्यात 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 आले.
हवाली केलं की ही घटना घडल्यानंतर तिथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या गर्दीचा काही तुम्हाला अडथळा होत होता का रेस्क्यू करताना?
अडथळा तर असा काय नाही झाला, अ, पण आम्ही सुखरूपरित्या त्या व्यक्तीला आम्हाला तिथल्या स- म्हणजे शेजारच्या आसपासच्या ह्यांनी सहकार्य केलं, पोलिसांनी सहकार्य केलं आणि त्या व्यक्तीला आम्ही सुखरूपरित्या बाहेर काढलं.
हा, अंदाजे किती वय असेल त्या व्यक्तीचं
अंदाजे अ, चाळीस पन्नासच्या आसपास त्याचं वय असेल.
किंवा आहे तुम्ही माहिती नेमकं काय करत असलेला, म्हणजे तो काय करत होता, असं काही घटनेचा तपशील मिळाला तुम्हाला?
आम्हाला तसं काय माहिती मिळाली नाही आम्हाला त्या व्यक्तीची.
हा, हे होते सातारा अग्निशामक दलाचं हे पथक आहे की जे वेळोवेळी जे सातारा शहरात जिथं जिथं घटना घडतात तिथं हे दक्ष पद्धतीनं जातात. त्यांचं पूर्णतः आपण पाहतो की त्यांचं पूर्ण किट आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं सातारचं हे जे अग्निशामक दलाचं रेस्क्यू पथक आहे हे काम करत आहे.